सोळा दो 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 मार्च दोन हजार पंचवीस ला आपण एक जायचं

पत्रकार बांधवांना धन्यवाद देतो माझ्या ठिकाणी आपण या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे ज्या महाराष्ट्रामध्ये आपण समाज कार्य राजकारण करतो शुभ कार्य करतो तेव्हा जे छत्रपती शिवरायांचे नाव त्या कार्याला सुरुवात करत असतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे या आठवणी जे भूजा स्रोत जे गड किल्ले गड किल्ल्यांची एक दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मी माझ्या वाढदिवसात आरोग्य साधे दहा मार्च रोजी माझा वाढदिवस साजरा करत असताना मी एक संकल्प केला की आपल्या महिन्यातला एक दिवस छत्रपती शिवरायांसाठी आपल्या राजांसाठी द्यायचा त्या गडावर जायचं ते किल्ल्यावर जायचं स्वच्छता संवर्धन करायचं संकल्प केल्यानंतर सोळा मार्च दोन हजार पंचवीस ला आपण छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव औचित्य साधून त्या ठिकाणी सुरुवात केली नंतर ती मोहीम झाल्यानंतर दुसऱ्या एक बलिदान मास छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिला बलिदान मासाचा औचित्य साधून श्रीगोंदा तालुक्यातील धर्मवीर गड या ठिकाणी ती मोहीम आपण राबवली आणि नंतर तिसरी जी मोहीम आपण राबवली छत्रपती शिवरायांनी आपल्या निधळ निर्बड मावळ्यांना बरोबर देऊन हिंदवी स्वराज्याची शिखर घेतली आणि ती सत्यात उतरवण्याचं काम केलं तो म्हणजे रायगेश्वर गड रायगेश्वराच्या मंदिरावर आम्ही सर्व मावळ्यांनी शिकत घेऊ या गड किल्ल्या संधन सूचना शपथ घेतली चौथ्या मोहिमेला नाशिक या ठिकाणी रामशेज किल्ल्यावर नाशिकला घेतला पाचवा किल्ला तिकोला घेतला सहावा किल्ला मी प्रतापगड या ठिकाणी घेतला सातवा किल्ला भुदरगड मागच्या महिन्यामध्ये भुदरगडला गेलो आम्ही आणि आता आठवा किल्ला पुणे जिल्ह्यातील सिंहगडावर आम्ही ती मोहिमे आपली नोव्हेंबर दोन हजार पंचवीस लागतो त्या मोहिमेसाठी आज आपण या पत्रकार परिषदेचं औचित्य म्हणजे या मोहिमेमध्ये अनेक शिवभक्त संघटना आहेत गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संघटना आहे त्यांनी सहभाग नोंदवण्यासाठी आज आपण पत्रकार परिषद घेत आहे सर्वात महत्वाचं तुम्ही पाहिलं असेल कारण छत्रपती शिवराय हा अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजा होऊन गेला तो म्हणजे आठरा पगल जाती धर्मातील लोकांना घेऊन चालणारा राजा म्हणजे छत्रपती शिवराय आणि त्या राजांचा पुढे तरी आपण राजकारणासाठी आपल्या स्वागतासाठी आपण पुढे नाव घेत असतो आणि त्यांचा जे वर्ज असतो त्यांचे गड किल्ले त्याकडे दुर्लक्ष झालेलं पाहत आहे तर राजकारणामध्ये आपण फक्त टीका टिप्पणी करत असतो ती टीका टिप्पणी न करता आपण स्वतः एक थिंगी म्हणून काम केलं पाहिजे आपण एक कृती म्हणून काम केलं पाहिजे त्यामुळे मी असंख्य मावळ्याला गोल गोल त्या किल्ल्यावर जायचं त्या किल्ल्यावर दिवसभर सकाळी आमची मोहीम सुरू झाल्यानंतर दिवसभर साफसफाई करायची थोड्या प्रमाणात प्रमाणात डागबुजी असेल ती डागबुजी करायची आणि त्या गाडावरली काय परिस्थिती आणि आपल्याला काय अपेक्षित डेव्हलपमेंट बदल काय अपेक्षित आहे तिथली दुरावस्था काय झालेली त्याबाबत आपण संबंधित विभागातील पुरातत्व खातं असो पर्यटन असो फॉरेस्ट असो त्यांना पत्र व्यवहार करून त्यामध्ये निधी आपल्याला कसं मिळवतो आणि त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा हे सगळे प्रयत्न चालू असतात म्हणून आज ह्या तेवीस तारखेला रविवारी सिंहगडावर ही मोहीम या ठिकाणी होत आहे त्यामुळे आपल्याद्वारे माझी एक विनंती की जे जे शिव शिवदुर्ग संघटना आहेत सर्व संघटना सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा विशेष करून आम्ही आपला मावळा ही आमची संघटना एक राजकारण विरहित ही संघटना आहे त्या गडावर सुद्धा आम्ही जात असताना आदल्या दिवशी मुक्कामी मुक्कामी सुद्धा मुक्काम पुढे करत असतो मुक्काम पुढे एखाद्या गेस्ट हाऊस वर हॉटेलवर मुक्काम करत नाही त्या गडाच्या पायथ्याला एखाद्या मंदिर असू शाळा खोली असू या ठिकाणी आपण जात असतो कारण ज्यावेळेस मावळे लढाईला जात होते दे दे प्रतिकल, पर, प्रतिकल ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये राहत होते वारा पावसाचा विचार न करता कुठेतरी राहणे राहायचे मावळे म्हणून गेलं तर आपण हे सगळं आपण हे सगळ्या ज्या गोष्टी आपण दैनंदिन जीवनात जगत असतो त्या बाजूला ठेवून एक मावळ्याप्रमाणे राहिले पाहिजे आम्ही गडाच्या पायथ्याला मुक्काम करत असतो शाळा असू एखादं मंदिर असू सर्व मंदिर सकाळी सात वाजता आमची मोहीम सुरू झाल्यानंतर आमची एक टीम एक आठ दहा दिवस येत असते आमची हो काही स्वयंसेवकांची त्या गडावर काय काय अपेक्षित आहे किती वृक्षारोपण करणं गरजेचे पुढं साफसफाई करणं गरजेचे पुढं काय आपल्याला बदल करणं आवश्यक आहे मग त्याबाबतच्या आमच्याकडे सामग्री सुद्धा असते म्हणजे झाडं लावायची लावायचे असेल वृक्षारोपण करायचे असेल जर टिकाव खोऱ्या असो काही ठिकाणी आपल्याला दिशादर्शक फलक लावायचे असेल तर बोर्ड त्या पद्धतीचे बोर्ड बनवलेला असत जास्त प्रमाणात तर गडावर पावसाचं शेवळ आलेलं असेल झाड उगले असेल मग झाड तोडण्यासाठी कत्ती असो कोरड असो ते सामग्री आणली जाते सगळ्या गोष्टीची सामुग्री आमच्याकडे असल्यामुळे आम्ही सकाळी सात वाजता वाटप केल्यानंतर सामुग्रीशी आम्ही त्या गडावर जात असतो पायथ्यापासून पण त्या ठिकाणी साफसफाई करत असतो त्यामुळे एक निश्चित समाधान वाटत या निमित्ताने एक दिवस मावळा म्हणून आम्ही काम करत असतो वेगवेगळ्या पक्षातील पदाधिकारी उपस्थित असतात पण त्या ठिकाणी आल्यानंतर सगळे छत्रपती शिवरायांचे मावळा म्हणून काम करतात <laughs> <laughs> आतापर्यंत काम केल्यानंतर राज्य सरकार प्रत्येक किल्ल्यावर गेल्यानंतर आम्ही त्या ठिकाणची एक प्रिंट तयार करतो त्या ठिकाणच्या फोटो कॉपी शूट करत असतो काय काय दुरावास्था झाली त्याबाबत आम्ही संबंधित विभागाला केंद्र सरकारला पाठपुरावा करतो पत्र व्यवहार करतो मागच्या महिन्यामध्ये मी गेल्यानंतर मला इतकं वाईट वाटलं एक देवीचं मंदिर जगदंबा मातेचं मंदिर आहे भुदरगड किल्ल्याचं त्या भुदरगड आज आपण आपल्या एका बाजूला म्हणतो हिंदू राष्ट्र झालं पाहिजे आज वास्तविक पाहता हिंदू आहे आज आपण धर्मा धर्माचा आपण प्रसार करत असतो तर त्या भुदरगड किल्ल्यावर गेल्यानंतर जगदंबा देवीची आज इतकी दुरावस्था आहे म्हणजे त्या मंदिराला छेदच नाही व छेद नाही म्हणजे आज पण ऊन वारा पावसाचं त्या देवीच्या मूर्तीवर त्या सगळ्या गोष्टी असतात त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर कागद टाकवा तात्पुर स्वरूपाची आम्ही त्या ठिकाणी एक निवड तयार केला कारण शेवटचे विभाग पर्यटन आपलं पुरातत्व खातं असू फॉरिस्ट असो त्याला आपल्याला डायरेक्टली दागबुजी करण्याचा अधिकार नाही मी पत्र व्यवहार केला अशी दुरावस्था बऱ्याच ठिकाणी गड किल्ल्यांवर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे शेवट आपण सांगण्यात आणि आपण प्रत्यक्ष पाहण्यात जरा आता इतक्या दुरावस्था मोठमोठाल्या पूर्णपणे काही आपल्याला एंट्री करणारे ज्या प्रवेशद्वार होती ते पूर्णपणे झाडांनी एकदम विडून गेलेली होती ते आपल्याला प्रवेशद्वार सुद्धा दिसत नव्हतं त्यावेळेस काय म्हणजे सगळं पुराठी मोकळी करून दिले पक्ष शिवाजी महाराजांच्या नावाने राज्य सरकारला या संदर्भात काही सांगणार आहात किंवा सांगता नाही राज्य सरकारला काय सांगणार अपेक्षा राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो या गड किल्ल्यांवर आपण पाहिलं पाहिजे या गड किल्ल्याच्या अतिशय मोठ्या प्रमाणात दुरावस्था त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि हे गड किल्ले छत्रपती शिवरायांचा इतिहास आणि हेच गडकिल्ले आपल्यासारख्या तरुणांना एक प्रेरणा स्रोत म्हणून आपण त्या ठिकाणी पाहताय निश्चित या गडकिल्ले एकदम सक्षमपणे भक्कमपणे उभे राहिले पाहिजे पुढचे तीनशे चारशे वर्ष सुद्धा किल्ले हे उभे राहिले पाहिजे त्यामुळे राज्य सरकारने केंद्र सरकारने लक्ष घातलं पाहिजे आम्ही याचा म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी नाही आज कोणाच दुर्लक्ष होते काय होते यापेक्षा प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला ही दुरावस्था पाहायला मिळेल मी एकदा तुम्ही जर माझे विनंती तुम्हाला देतो उलट तुम्ही आपले जे प्रतिनिधी त्या भुदेरगड परिसरात असतील त्यांना त्या गडावर जायला लावा गाडी जाते आणि जगदंबा देवीच्या मंदिराचे फोटो शूट करा आज एक दोन मंदिरांचे फोटो शूट करा आणि ह्या गोष्टी तुमच्या मार्फत या समाजासमोर आणा ह्या गोष्टी समाजासमोर आणा त्या संबंधित डिपार्टमेंटच्या समोर आणा त्या विभागासमोर आणा कारण आज जर अनेक वर्षाचे त्या एकदम प्राचीन मंदिर मंदिराच्या देवीच्या मंदिर देवीच्या मूर्तीच्या वर कुठल्या प्रकारचं शेतच राहिलं नाही इतकी अवस्था आज पाऊस आला तरी ते डायरेक्ट त्या ठिकाणी होतो उन्हाच पण जर अशी अवस्था जर मंदिरातल्या संकल्त कुठंतरी एक मनाला व्याज नाही माझ्यामुळे नाही कोण करते काय करते यापेक्षा प्रत्येकाने अशा मोहिमेमध्ये सहभागी झालं पाहिजे आणि आपला छत्रपती शिवरायांच्या या इतिहासाला उजळणी देण्यासाठी आपण सुद्धा त्यामध्ये सहभागी झाला पाहिजे आणि हे विचार आपण प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवले पाहिजे सगळ्यात महत्वाचं मागच्या अधिवेशनात सुद्धा आणि त्यांचं दुर्लक्ष होत आहे का हा एक प्रश्न मेहला प्रश्न आहे की वेगवेगळ्या तुम्ही गाडीवरती भेट देत तर अनेक गाडीवरती अतिक्रमण झालेले त्या संदर्भात सुद्धा तो सुद्धा प्रश्न मी तुम्हाला जे सांगता तुम्ही हे सरकारला अधिवेशनामध्ये मांडणार मी मागच्या अधिवेशनामध्ये मी सरकारला ही विनंती केली की मी प्रधानमंत्र्यांना सुद्धा एक पत्र दिलं एक दिवसाची कॅबिनेटची मीटिंग रायगडावर घ्या तुम्ही पाहिलं असल पहिलं मंत्रिमंडळ तुम्ही स्थापन केलं छत्रपती शिवरायांचं पहिलं राष्ट्रप्रधान मंडळ छत्रपती शिवराय या सगळ्यात प्रेचे छत्रपती शिवराय या सगळ्या गोष्टीचे संस्थापक आहे त्यामुळे त्या रायगडावर जरी एक दिवसाचं केंद्रीय कॅबिनेट जरी बैठक त्या ठिकाणी झाली तर निश्चित ही कॅबिनेट हे देशाच्या प्रत्येकाच्या नजरेसमोर येणार आहे त्यामुळे मी ती मागणी केली निधी मागणीच्या बाबत आम्ही दर महिन्याला माझा पाठपुरावा चालू असतो या अधिवेशना सुद्धा मागणी करणार अतिक्रमण जे झालं ते सगळ्यात महत्वाचं काय असतं गडांवर बऱ्याच ठिकाणी आम्ही एका मंदिरात सांगितलं अशा ठिकाणी आम्हाला सुद्धा वाटतं आपण काहीतरी लगेचच्या लगेच तात्काळ मदत करून ती वास्तू केली पाहिजे पण हे सगळं पुरातत्व खातं तुमचं फॉरेस्ट ह्यामध्ये अडकल्यामुळं

आ, त्या आपल्यासाठी एक त्या गडाच पावित्र राहिलं पाहिजे हे गड किल्ले हे पार्टी करण्यासाठी नाही अशी जे कोणी कृती करणार त्यांच्यावर कठोरात कठोर काढली जाईल म्हटलं टुरिझम सेंटर सगळ्यात महत्वाचं पर्यटनापेक्षा पर्यटन महाबळेश्वरला पण आहे महाबळेश्वरच्याच भागामध्ये प्रतापगड आहे प्रतापगडाचा इतिहास वेगळा आहे ना रायगडाचा इतिहास वेगळा आहे ना राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचा इतिहास वेगळा आहे त्या ज्या वास्तू आहेत ना त्या वास्तू या आपल्या छत्रपती शिवरायांचा पराक्रिम त्याचे नाव देण्यापेक्षा छत्रपती शिवराय टुरिझम द्या कोणाची ठाकरे राज ठाकरेंच्या काय अपेक्षा महाराष्ट्रात सगळ्यात एक सगळ्यात श्रेष्ठ नावे ते म्हणजे छत्रपती आम्ही तर कायम सांगत असतो कि अखंड हिंदुस्थानामध्ये आज छत्रपती शिवरायांच्या विचाराचे आपल्याला विसर पडलाय आज समाजासमाजामध्ये जाती पातीमध्ये संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो जातीभेद निर्माण केला जातो एकमेव आखंनी हिंदुस्थानातला एकच राजा होऊन गेला छत्रपती शिवराय अठरा पगड जाते धर्मातील लोकांना सर्व समाजाला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती काय काय झालं छत्रपती शिवरायांनी कधी जाती नाही केला छत्रपती शिवराय हे सर्व समावेशिक राजे होते त्यामुळे ज्यांना छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन समाजकार्य करायचं राजकारण करायचं त्यांच्या मुखातून कधी जाती भेद नाही आला पाहिजे तुम्ही पाहिलं असतं वारकरी संप्रदाय जो खरा वारकरी संप्रदायाचा पाहिजे तुकोबांचा माऊलींचा पांडुरंगाचा तुको जो पाहिजे तो कधी त्यांच्या कुठलं वक्तव्य जाती जा नसत नाही आपल्याला कोण काय करतं काय करतं यापेक्षा आपण काहीतरी योग्य वर्णावर आपण गेलं पाहिजे समाजामध्ये एक म्हणून काम केलं आज आम्ही गड किल्ल्यासमोर समोर स्व स्वच्छता करतो आम्ही का केल्याने का पूर्ण मोठा बदल नाही होणार पण शेवट आपल्या सारख्याने कुठेतरी बोट दाखवण्यापेक्षा हे केलं पाहिजे सरकारने ते केलं पाहिजे त्यापेक्षा आपण कृती म्हणून पुढे आलं पाहिजे आपण एक पाऊल पुढे टाकला आपल्या बरोबरच्या दहा साथीदार आपल्या बरोबर दहा पाऊल पुढे टाकलाय असं वाटत जातं ज्यावेळेस आम्ही शिवनेरी या ठिकाणी सुरुवात केली आमच्या बरोबर एक चार पाचची मावळी होती आज आमच्या प्रत्येक मोहिमेला दोन दोन तीन तीन हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात शिवाय कोणाला ट्रॅव्हलिंग दिली जात नाही महाराष्ट्रातील काने कोपऱ्यातून ज्यावेळेस आम्ही लिंक शेअर करतो महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील लोक त्या ठिकाणी उपस्थित राहतात एक दिवसभर काम करतो आम्ही सुद्धा काम करतो आम्ही विसरून जातो आम्ही कोण पदाधिकारी काय अपेक्षा आम्ही तिथे आल्यानंतर आम्ही राजांचे मावळी त्या पद्धतीने आम्ही काम करू त्यामुळे आम्हाला काय लाज वाटत नाही आम्ही फार कुठल्या पण पाड्याखाद्या गाडावर झाडं उगलेल्या जातो ते झाडं काढायला जातो फांद्यात पडायला जातो स्वतः आम्ही स्वच्छता करतो स्वतः त्याला काय जे काम पडून ते काम आम्ही स्वतः करतो तो एक वेगळा आनंद असतो आणि तो निस्तार दिवस भारतीय स्वच्छता संवर्धन करत असताना कर आपण जे घरी जातो एक राजांचे विचार घेऊन जातो आणि ते राजांचे विचार असे प्रत्येक घराघरात या निमित्ताने पोहोचतात अजित पवारांसोबत केलेले लोक राजांचे मूळ विचार विसरले कारण शेवट राजकारणामध्ये कोण कोणा बरोबर गेलं काय गेलं यापेक्षा महाराष्ट्रातील कुठलाच माणूस छत्रपती शिवरायांचे विचार विसरू शकत नाही तुम्ही असे म्हणणं होतं की शेतकऱ्याच्या बादशी होऊ नका इकड जमिनीच्या जमिनी लागले मग कसं काय विचार शेवट या ज्या गोष्टी छत्रपती शिवरायांच्या कालखंडामध्ये सुद्धा चुकीच्या पद्धती समाजाशी होतेच ना त्यात परंपरा पुढे आलेल्या सदविचारी लोक सत्कर्म करणारे लोक दुर्जनी लोक पण नाहीच नाही देवांचा राजा असताना राक्षसांचं पण होतेच नाही या गोष्टी ना। चालू असतात पण माझे सगळ्यात माझे तुम्हाला सगळ्यांना विनंती आज मी आपल्या समोर एका मला कुठली राजकीय गोष्टीवर भाष्य नाही करायचं मला कुठली राजकीय टीका टिप्पणी नाही करायची माझी आपल्या एकच विनंती आहे की महाराष्ट्रातील जे शिवभक्त आहे शिवदुर्ग संवर्धक विशेष करून पुन्हा परिसरातील तुम्हाला पण पर माझी एक विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्या मोहिमेमध्ये सहभागी व्हा तुमच्याद्वारे ही मोहीम आपली राज्यातील नवी देशातील कानाकोपऱ्यात गेली पाहिजे असंख्य मावळे तयार झाले पाहिजेत असंख्य मावळ्या ज्यावेळेस तयार होतील त्याच वेळेस निश्चित बदल होईल हे त्या ठिकाणी अपेक्षित आहे आपण शेवट आम्ही पाहतो मी एखाद्या गडावर हो गेल्यानंतर बऱ्याच वेळा तुमच्या विविध चॅनलचे प्रतिनिधी माझ्याकडे येत असतात राजकीय मला प्रश्न विचारत असतात मी सांगतो आज या ठिकाणी मी कोण आमदार खासदार इथे कोणी नाही मी आपला मावळा राजांचा मावळा म्हणून या ठिकाणी स्वच्छता करण्यासाठी आले त्यामुळे मी सगळ्यात महत्वाचं माझी तुम्हाला विनंती आज मी जो विषय तुमच्या समोर घेऊन आलोय तो म्हणजे तेवीस अकरा दोन हजार पंचवीस ला सिंहगडाव गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम आहे त्या मोहिमेमध्ये असंख्य शिव भक्त मावळ्यांनी सहभागी झालं पाहिजे ही विनंती करण्यासाठी या ठिकाणी त्यामुळे हा विषय ज्यावेळेस छत्रपती शिवरायांचा विषय ज्यावेळेस मी तुमच्या समोर घेऊन येतो त्यावेळेस मी कुठतरी राजकीय स्टेटमेंट करणे राजकीय टिक्का टिप्पणी करणे हे माझ्या सारख्या एका मावळ्याला तरी ते आज तरी योग्य वाटत